श्री स्वामी समर्थ. नवरात्रीत कलश स्थापना का केली जाते? नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना असते, अर्थात यावेळी कलश स्थापना करण्याची परंपरा आहे. कलश स्थापना केल्याशिवाय नवरात्रीच्या नऊ दिवसांची पूजा अपूर्ण मानली जाते. हा कलश पहिल्या दिवसापासून ते नवव्या दिवसापर्यंत घरात ठेवला जातो. त्यानंतर हा कलश दशमीला अर्थात दसऱ्या दिवशी विसर्जित केला जातो. परंतु तुम्हाला देखील प्रश्न पडला असेल ना, नवरात्रीत कलश स्थापना का केली जाते? जाणून घेऊया याबद्दल सविस्तर माहिती. हिंदू पंचांगानुसार वर्षभरात चार नवरात्री साजऱ्या केल्या जातात. त्यातील दोन गुप्त नवरात्री असतात तर दोन प्रकट नवरात्री म्हणून ओळखल्या जातात. प्रकट नवरात्रीमध्ये चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री असे दोन प्रकार असतात. यातील शारदीय नवरात्री ही मोठ्या उत्सवात आणि थाटामाटात साजरी केली जाते. गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर लोकांना वेध लागते ते नवरात्रीचे. या काळात नवदुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना असते, अर्थात यावेळी कलश स्थापना करण्याची परंपरा आहे. हिंदू धर्मात कलश मातृशक्ती, त्रिमूर्ती आणि त्रिगुण शक्तीचे प्रतीक मानले जाते, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना सोडून इतर सर्व देवी देवतांचा वास असतो. नवरात्रीच्या काळात कलशाची प्रतिष्ठापना करण्याची प्रथा पूर्वीपासूनच आहे. या कलशाची स्थापना करताना सर्व देवी देवतांना आव्हान करून पूजेच्या ठिकाणी ठेवले जाते. त्यानंतर दुर्गा मातेच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. कलश हे तीर्थक्षेत्राचे प्रतीक मानण्यात आले आहे. कलशाच्या मुखात विष्णू, गळ्यात शिव आणि मुळांमध्ये ब्रह्मदेवतांचा वास असतो असे म्हटले जाते. तसेच यात असणारे पाणी हे शुद्ध, शिथिल आणि स्वच्छतेचे प्रतीक मानले आहे. कलशाची स्थापना कशी करावी? एक, तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्री सुरू होत आहे. या दिवशी मातीच्या किंवा धातूच्या कलशाचा वापर करू शकता. दोन, मातीच्या कलशात सात वेगवेगळ्या प्रकारची माती किंवा सात धान्य, पंचरत्न, फुले, सुगंधी द्रव आणि पाणी ओतून ते भरून मातीचे भांडे ठेवा. तीन, धातूच्या कलशात पाणी, तांदूळ, एक नारळ आणि चुनरी गुंडाळून कलशाच्या वर ठेवा. हे नारळ देवीच्या त्रिशक्तीचे प्रतीक मानण्यात आले आहे. त्यानंतर देवीची पूजा करा. श्री स्वामी समर्थ. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.